नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. yed lagal premach या मालिकेत आपण बघणार आहोत की आता इकडे मंजिरीला खूपच त्रास होत असतो आणि तिला सगळा त्रास असह्य होत असतो. ती खूपच ओरडत असते. तेव्हा मात्र जीजी तिला म्हणत असते, थोडासा धीर धर गं, तुला माहीत आहे ना बाळा मामाकडे उपाय आहे, तो येतच असेल आता, थोडासा धीर धर. इकडे मात्र मंजिरी ओरडत असते, नाही गा, मला आता सहनच होत नाहीये. आणि तिच्या आईबाबांना मात्र तिची ही अवस्था बघवत नसते आणि त्यांना फारच त्रास होत असतो. इकडे मात्र मंजिरी जोरजोरात ओरडत असते आणि राया मात्र तिथून निघून गेलेला असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र बाळामामाच्या हातामध्ये मंजिरी तिळगुळ देते आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं बोलू लागते. इतक्यात राया येतो आणि नमस्कार करतो. तर तेवढ्यात आता जीजी अक्का त्याची ओळख करून देते की मंजिरीचा हा मित्र आहे. तेव्हा मात्र बाळामामा जोरातच ओरडता, हा आणि मंजिरीचा मित्र, अगं हा एक नंबरचा विषारी साप आहे ज्याने आपल्या परिवाराला डसलेला आहे. आपल्या परिवाराच्या मृत्यूचं कारण तर स्वतःच आहे, विचार याला. आणि हे ऐकून मात्र सगळ्यांना खूपच आश्चर्य वाटतं. इकडे मंजिरी म्हणते, मला विश्वास नाही बसत, हा मुलगा असं करूच शकत नाही, हा तर सगळ्यांचा किती आदर करतो, याच्या मागचं काय सत्य आहे ते मी नक्की शोधून काढेल. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.